महाराष्ट्रातलं नाशिक हे रामभूमी म्हणून ओळखलं जातं. भगवान रामचंद्र यांची अयोध्या ही जन्मभूमी आणि नाशिक ही कर्मभूमी आणि श्रीलंका ही युद्धभूमी होती असं रामचरित्र सांगतं. रामायणातला नाशिकचा नेमका आढावा, नाशिकचा उल्लेख कसा आहे त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न ABP माझाने केलेला आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी सागर वैद्यचा हा special रिपोर्ट.
देशभरातल्या भाविकांचं श्रद्धास्थान नाशिकमधलं पंचवटी.
रामायणामधलं नेमकं नाशिक कुठलं आहे, कसं आहे आणि रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली इथली भूमी कुठली आहे हे सगळं मी तुम्हाला आता दाखवणार आहे.
दंडकारण्याच्या भागामध्ये प्रभू रामचंद्रांनी तब्बल 14,000 राक्षसांचा वध केल्याची आख्यायिका आहे. लक्ष्मणानं रावणाची बहीण शूर्पणखा हिचं नाक कापल्याची घटनाही याच भागात घडल्याचं म्हटलं जातं.
कपिला आणि गोदावरी नदीच्या संगमावर मी आत्ता उभा आहे. खरं तर तपोवनात त्या काळात घनदाट अशा पद्धतीचं अरण्य होतं आणि याच ठिकाणी खरं तर लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं असं म्हटलं जातं. कपिल ऋषींनी सुद्धा याच ठिकाणी मोठी तपश्चर्या आणि साधना केली आणि त्याच्यामुळे या जागेला एक वेगळं ऐतिहासिक महत्व प्राप्त झालं.
पंचवटीतल्या रामाच्या वास्तव्यामुळेच पुढच्या काळातही या भूमीला साधू संतांची भूमी असं म्हटलं गेलं.
म्हसरूळ गावामध्ये असलेल्या सीता सरोवरमध्ये मी आत्ता आलेलो आहे. खरं तर असं आख्यायिका आहे की तपोवन आणि पंचवटीच्या परिसरामध्ये राम, लक्ष्मण आणि सीतेचा जो आहे त्यांचं वास्तव्य होतं आणि सीतामाई ज्या आहेत त्या या ठिकाणी स्नानासाठी यायच्या.
एकीकडे सीता सरोवर आणि दुसऱ्या बाजूला असणारं प्रभू रामाचं मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याचा मार्गही गुहेसारखाच आहे.
5 मोठे वटवृक्ष इथे लावलेले होते ज्यांच्या फांद्या या अनेक किलोमीटर पर्यंत त्या काळात पोहोचलेल्या होत्या आणि या 5 वटवृक्षांमुळेच या भागाला पंचवटी हे नाव पडलं. ही जी सीता गुंफा आहे असं म्हटलं जातं की याच ठिकाणी सीतामाई राहायच्या, इथे त्यांचा संसार होता आणि इथूनच खरं तर वनवासाच्या काळामध्ये संपूर्ण राम, लक्ष्मण आणि सीता इथे राहत होत्या, त्यांचं इथे वास्तव्य होतं.
पेशव्यांनी 1790 मध्ये पंचवटीच्या याच भागात काळाराम मंदिर बांधून त्यांच्या स्मृतीचं जतन करण्यासाठी हे धर्मक्षेत्र तयार केलं.
प्रभू श्री रामचंद्र हे रोज या ठिकाणी यायचे आणि सकाळी स्नान आणि इतर त्यांचे धार्मिक विधी करायचे आणि त्यामुळेच इथलं पावित्र्य जे आहे ते कायम राहिलं आणि पुढे कुंभमेळ्यातल्या शाही स्नानाचं हे ठिकाण झालं. आज सुद्धा देशभरातून नाही तर जगभरातून लाखो करोडो भाविक या ठिकाणी येत असतात आणि या रामकुंडामध्ये स्नान करत असतात.
Ram Navmi च्या निमित्तानं पंचवटीचा परिसर पुन्हा भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून गेल्याचं पाहायला मिळतंय.
अयोध्या ही रामाची जन्मभूमी होती, नाशिक ही कर्मभूमी आणि पुढे लंका ही युद्धभूमी होती. या इतिहासामुळेच नाशिकला रामायणामध्ये एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, नाशिक.